तर मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, पाडव्याच्या शुभमुहूर्तावर भरपूर असा मोठा वॅगनरचा स्टॉक घेऊन आलेलो आहे. तर आपल्याकडं पाच WAGNOR आहे. तर तुम्ही गाड्या लाईनशीर पाहू शकताय. एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये गाड्या आहे. पाचची पाचही WAGNOR या CNG. तर या व्हिडिओमध्ये या गाड्यांची पूर्णपणे मी माहिती देणार आहे. पाडव्याच्या शुभमुहूर्तावर जी आपण या गाड्यांसाठी स्कीम ठेवलेली आहे, त्या स्कीमची पण तुम्हाला पूर्णपणे मी माहिती देणार आहे आणि या गाड्यांना लागणारं जे डाऊन पेमेंट आहे त्याची पण मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे आणि खास WAGNOR लवरसाठी तर एकदम महत्त्वाचा राहणार आहे. तर अशा एकदम टॉप कंडिशनच्या पाच WAGNOR मी घेऊन आलेलो आहे आणि एकदम कमी बजेटमध्ये तुम्हाला गाड्या मिळून जाणार आहे. या सर्व गाड्यांवर फायनान्सची सुविधा ऑल महाराष्ट्र आपण उपलब्ध करून देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रपरिवारामध्ये जर कोणाला WAGNOR ही गाडी घ्यायची असली पेट्रोल CNGमध्ये, तर हा व्हिडिओ त्याला शेअर करा आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर माझा कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल या नावाने गुगलला सर्च करा, यूट्यूबला सर्च करा आणि तिथे चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करायला एकही रुपया तुम्हाला खर्च येत नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाईक करायला एकही रुपया तुम्हाला खर्च येत नाही. एक लाईक केलं तर माझा कॉन्फिडन्स चांगला वाढतो आणि अजून नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवणार आहे. व्हिडिओ लवकरात लवकर तुम्हाला मिळून जाणार आहे. ओके, तर सर्वात पहिली जी गाडी MH 12 NP 1563 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2016 एंडिंगचं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी व्हाईट कलरमध्ये, गाडी एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये. गाडीला कुठेही सिंगल डेंटिंग, पेंटिंग, स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. कुठे डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. गाडीचे जे टायर आहे तर सर्व टायर 70 ते 80% चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीचं जे व्हॅरियंट आहे तर ते LXI variant आहे. तुम्ही बॅक साईड पाहू शकता. कंपनी फिटेड CNG आहे. गाडीला स्पॉयलर वगैरे दिलेलं आहे. एकदम असं छान स्पॉयलर दिलेलं आहे. कंपनी फिटेड CNG असल्यामुळे गाडीला जे मायलेज आहे तर ती 30 ते 32 पर केजीला मिळणार आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी त्यामध्ये AC, power steering, power window, music system सर्व गाडीला अवेलेबल आहे. गाडीचं कुशन आहे एकदम टॉप कंडिशनमध्ये. कुशनलाही घेऊन खर्च करण्याची गरज नाही. तर मित्रांनो, या गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती 3,90,000 आहे. 3.25 लाखापर्यंत या गाडीवर ऑल महाराष्ट्र आपण लोनची सुविधा उपलब्ध करून देणार आहे. प्लस 6 महिने इंजिन, 6 महिने गिअरबॉक्सची पण या गाडीवर खास पाडव्यासाठी ऑफर ठेवलेली आहे आपण ती.
नेक्स्ट जी गाडी MH 12 JM 7524 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2013, गाडी petrol plus CNG, company fitted. Owner गाडीचा जो आहे तो तो सेकंड ओनर आहे. आता घेणार जो ओनर होणार तो थर्ड ओनर होणार आहे. गाडी total original seal to seal आहे. गाडी व्हाईट कलरमध्ये. गाडीचे जे सर्व टायर आहे, 50 ते 60% टायर चांगल्या कंडिशनमध्ये. गाडी petrol plus CNG, company fitted आहे. गाडीचं जे व्हॅरंट आहे तर ते LXI variant आहे. मागील साईड तुम्ही पाहू शकताय. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. गाडी मॉडेल 2013 एंडिंगचं असल्यामुळं या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती 2 ते 2.25 लाखापर्यंत देणार आहे. या गाडीची जी आपण ऑफर ठेवलेली आहे तर ती 3 लाख रुपये ऑफर ठेवलेली आहे. त्यामध्ये समोर समोर आल्यानंतर निगोशिएबल करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी MH 14 DX 6089 नंबरची गाडी आहे. Model 2013 ending, first owner, full insurance. गाडीचे सर्व टायर 80 ते 90% चांगल्या कंडिशनमध्ये. गाडी व्हाईट कलरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तो फुल चालू आहे. गाडीची जी हायड्रो टेस्ट आहे ती पण चालू आहे. गाडीला घेऊन एकही रुपया सध्या खर्च करण्याची गरज नाही. कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. गाडीचं जे व्हॅरेंट आहे तर ते LXI variant आहे. बॅक साईड तुम्ही पाहू शकताय. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचा जो ओनर आहे तो आर्मी पर्सन आहे. त्यामुळे गाडीचं यूज जो झालेला आहे तो तो एकदम व्यवस्थित झालेला आहे. गाडीवर स्पेशल एडिशन दिलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. 2013 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 3,20,000 आहे. तर पाडव्याच्या शुभमुहूर्तावर ही गाडी आपण 3,01,000 रुपयाला फायनल देणार आहे. प्लस 6 महिने इंजिन गिअरबॉक्सची पण वॉरंटी मिळणार आहे. अशी वॉरंटी फक्त तुम्हाला संगमनेर तालुक्यामध्ये कलावती मोटर संगमनेरच देऊ शकतं. इथंही कोणीही देऊ शकत नाही. भरपूर प्रमाणात असे भामटे संगमनेर तालुक्यात इथं बसलेले गाड्यांचे व्यवहार करतात, कस्टमरकडून विसार घेतात, नंतर गाडीच्या इंजिनमध्ये काम निघतं, एकही दिवसाची तुम्हाला इथं वॉरंटी मिळत मिळत नाही. असे भरपूर प्रकारचे भामटे इथं संगमनेरमध्ये बसलेले आहेत. त्यामध्ये नवीन एक भामटा आत्ताच नवीन काहीतरी नावाने शोरूम चालू करतोय. मॅक्स फिक्स काय आहे असं नावाने चालू करतोय. त्या भामट्याकडे पूर्णपणे येऊ आल्यानंतर संगमनेरमध्ये लक्ष द्या, कारण की तो भामट्याने भरपूर प्रमाणात लोकांना फसवलेलं आहे संगमनेरमध्ये. संगमनेरचं नाव खराब केलेलं आहे. जी गाडी MH 12 MF 6292 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2015 एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडी फुल इन्शुरन्स. गाडीचे सर्व टायर 60 ते 65% चांगल्या कंडिशनमध्ये. घेऊन टायरलाही खर्च करण्याची गरज नाही. गाडीचा जो कलर आहे तर तो मॅटॅलिक ग्रे कलर आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचं जे व्हॅरेंट आहे तर ते LXI Pro Plus model आहे. बॅक साईडला पाहू शकताय तुम्ही, सुंदर असा स्पॉयलर दिलेला आहे.
एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. 2015 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती फुल अँड फायनल 3,60,000 रुपये देणार आहे मित्रांनो. गाडी एकदम फुल अँड फायनल आहे, त्याच्यामध्ये बार्गेनिंग ठेवलेलं नाही आहे. गाडीचे सर्व पेपर तुम्हाला क्लिअर मिळणार आहे. एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. या गाडीवर जे लोन होणार आहे, तर ते 3 लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र आपण लोन उपलब्ध करून देणार आहे. जी गाडी MH 12 HF 4238 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2011 ऑगस्टचं आहे. गाडी मॅटॅलिक ग्रे कलरमध्ये, गाडी एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये. गाडी फक्त आणि फक्त 70,000 किलोमीटर ओरिजिनल चाललेली शोरूम रेकॉर्डला. गाडीचं जे व्हॅरंट आहे, तर ते LXI variant आहे. बॅक साईड पण तुम्ही गाडीची पाहू शकता. Petrol plus CNG company fitted आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे, 100% नवीन टायर आहे. घेऊन टायरलाही खर्च करायचा नाही आहे. या गाडीची फुल अँड फायनल जी आपण ऑफर ठेवलेली आहे, तर ती 2,60,000 रुपये ठेवलेली आहे. खास पाडव्यासाठी ऑफर ठेवलेली आहे. 6 महिने इंजिन, 6 महिने गिअरबॉक्सची या गाडीवर तुम्हाला पूर्णपणे वॉरंटी गॅरंटी मिळणार आहे. 6 महिन्यात जर तुम्हाला इंजिनचं काम आलं, तर ते पूर्ण काम फ्रीमध्ये करून देणार आहे. हे असं एकमेव आपलं शोरूम आहे कलावती मोटर्स संगमनेर तालुक्यामध्ये, जे तुम्हाला 5 ते 6 महिने इंजिन गिअरबॉक्सची वॉरंटी देते. तर मित्रांनो, एकदम अशा टॉप कंडिशनमधल्या पाच गाड्या तुमच्यासाठी पाडव्यासाठी घेऊन आलेलो आहे. लवकरात लवकर शोरूमला व्हिजिट करा, गाड्यांची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या आणि लवकरात लवकर व्यवहार करा. समोर आल्यानंतर व्यवहारामध्ये बार्गेनिंग 100% केली जाणार आहे थोडीफार, जेणेकरून तुमच्याकडून मी कोणत्याही प्रकारचं कमिशन वगैरे इथं घेणार नाही. संगमनेर तालुक्यात भरपूर प्रमाणात असे डीलर्स लोक आहे, जे स्वतःच्याच गाड्या विकतात आणि परत पार्टीकडून कमिशन पण घेतात. आपल्याकडे ते होणार नाही. 100% गाडीचा पूर्णपणे नेकेड व्यवहार केला जाईल. पूर्णपणे गाडीची ट्रान्सफरची पूर्णपणे जिम्मेदारी आम्ही घेणार आहे. पूर्णपणे गाडी ट्रान्सफर पण करून देणार आहे. गाडीवर लोनची सुविधा पण तुमच्या उपलब्ध करून देणार आहे. त्यामुळे एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आहे कलावती मोटर, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.